छत्रपती शिवरायांच्या जन्मानं पावन झालेली ही शिवजन्मभूमी, या शिवजन्मभूमीबरोबरच गिरिजात्मक लेण्याद्री, त्याचप्रमाणे ओझरचा विघ्नहर्ता यांच्या शुभाशीर्वादानं आपण सर्व पावन झालेलो आहोत. या छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेल्या भूमीमध्ये नुकत्याच जुन्नर नगर परिषदेच्या माध्यमातून निवडणुकांचं पडघम हे वाजत आहे. आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो की OBC महिला राखीव या ठिकाणी नगराध्यक्षपदाकरता झालेला आहे. त्याचप्रमाणे 8 तारखेला या ठिकाणी आरक्षण झालेले आहे. या आरक्षणांच्या माध्यमातून अनेक महिला या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहे. ही शिवजन्मभूमी आहे. शिवजन्मभूमीचा विकास प्रामाणिकपणे शिस्तबद्धरित्या या ठिकाणी होणं गरजेचं आहे. हे होत असताना आपण जुन्नर शहराची संपूर्ण ऐतिहासिक भौगोलिक परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी जे आपण उमेदवार देणार आहोत त्या उमेदवारांचे खरी गरज जी आज आहे ती महायुतीच्या माध्यमातून सर्व पक्षांनी एकत्र येऊन, मग त्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा RPI असेल, या सर्वांनी एकत्रित येऊन एक चांगला उमेदवार या ठिकाणी शिवजन्मभूमीच्या विकासाकरता देणं गरजेचं आहे. या ठिकाणी हे सर्व आपण पाहत असताना नुकत्याच आरक्षण जाहीर झाल्यानंतर 8 तारखेला या ठिकाणी याद्या, प्रारूप याद्यासुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. परंतु निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा मुख्याधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून प्रभागशः स्थळ पाहणी न करता टेबलवर बसूनच या ठिकाणी हे मतदारांच्या नोंदण्या झालेल्या दिसून येत आहे. त्या ठिकाणी प्रभागशः नोंदणी, त्या ठिकाणी जी व्यक्ती राहते त्याच ठिकाणी त्याचं नाव येणं हे गरजेचं आहे. तर मी आपल्या माध्यमातून माननीय निवडणूक निर्णय अधिकारी जुन्नर नगर परिषद यांना सूचित करतो की ज्या अंतिम याद्या होणार आहेत आणि आपण जो हरकतीकरता दिलेला कालावधी आहे तर नागरिकांच्या हरकती आल्यानंतर आपण स्वतः नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसह स्थळ पाहणी करून जे ज्या ठिकाणी रहिवास करतात मतदार त्याच ठिकाणी त्यांची नावं येतील या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. काही ठिकाणी दुसऱ्या प्रभागातील अनेक जण तिसऱ्या प्रभागात आले, तिसऱ्या प्रभागातून सहाव्या प्रभागात गेले, सहाव्या प्रभागातून आठव्या प्रभागात गेले की जे ते ठिकाणी वास्तव्यास नाही. हे जरी असलं तरी ज्या दिवशी मतदान होणार आहे त्या मतदानाच्या दिवशी नागरिकांना म्हणजेच मतदारांना याचा खूप त्रास होतो. म्हणून वारंवार या ठिकाणी आपण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आपल्या माध्यमातून विनंती करत आहे की आपण मतदार याद्या प्रभाग वाईज ज्या ठिकाणी जे रहिवास आहेत त्याच पद्धतीनं या ठिकाणी नोंदवून घ्याव्या. राहिला प्रश्न आमचा कौटुंबिकदृष्ट्या, तर आमच्या कुटुंबातील कोणतीही एक व्यक्ती महिला आरक्षण असल्यामुळे या ठिकाणी उभं राहायला इच्छुक आहे, पण ते महायुतीच्या माध्यमातून जर तिकीट मिळालं तर, किंवा आमचा जो विचार आहे, लहानपणापासून आम्ही ज्या विचारामध्ये वाढलेलो आहोत त्या विचाराच्या दृष्टीने जो पक्ष आम्हाला तिकीट देईल, AB form देईल, त्यांच्याही याच्यावर आम्ही लढण्यास तयार आहोत.